तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
लाखो साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली चंद्रभागा आज या चंद्रभागेची अवस्था वाळू चोरीमुळं बकाल झालेली आहे. आम्ही वारंवार शासनाला विनंती करतोय की चंद्रभागेतली रात्रंदिवस जी होणारी वाळू चोरी आहे ही वाळू चोरी थांबली पाहिजे, पण झोपलेलं प्रशासन काय जागं होत नाही. ह्याला सर्वस्व जबाबदार पंढरपूरचे प्रांताधिकारी, तहसीलदार व संबंधित जे काय कोण लोक आहेत अधिकारी, त्यांना निलंबित केलं पाहिजे, कारण त्यांनी कर्तव्यात कसूर करत आहेत. या चंद्रभागेकडं जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. इथं एवढे मोठे मोठे खड्डे पडले आहेत, भाविकाला पाण्याचा अंदाज येत नाही, भाविकाचा जीव जातो, भाविकाला इथं कळत नाही पाणी किती आहे काय आहे. पण प्रशासन आम्ही वारंवार मागणी करतोय, पालकमंत्र्याचं दुर्लक्ष आहे, जिल्हाधिकाऱ्याचं दुर्लक्ष आहे, उपमुख्यमंत्र्याचं दुर्लक्ष आहे, मुख्यमंत्र्याचं दुर्लक्ष आहे. आम्ही विविध प्रकारचे आंदोलन केली पण झोपलेलं प्रशासन काय जागं होत नाही. आज वारीनिमित्त इथं सगळे भाविक भक्त आले आणि भाविकांनी भजन करून ह्या झोपलेल्या शासनाला जागा करण्याचा प्रयत्न केला. भाविकाची तरी दखल घेऊन ह्या चंद्रभागेतला वाळू चोरी, वाळू उपसा थांबला पाहिजे, अन्यथा आम्हाला राज्यभरातील सर्व भाविक भाविक मंडळी घेऊन आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. कारण पंढरपूर शहरातल्या काय वारकरी संघटना आहेत, जे काय स्वयंघोषित वारकरी नेते आहेत, ते फक्त पदापाय पदापाय मंदिर समितीवर जाण्यापाय आंदोलन करतात, पण ह्या चंद्रभागेत येणाऱ्या भाविकाचा जीव वाचावा, भाविकाला कुठला धोका होऊ नये ह्यासाठी पंढरपूर तालुक्यातील व महाराष्ट्रातली काय वारकरी संघटना हे आंदोलन करत नाहीत. त्यांना फक्त प पद पाहिजे, पण वारकऱ्यासाठी आंदोलन नको आहे. त्यामुळं आम्ही हे सगळे भाविक घेऊन आम्ही इथं आज कीर्तन करून शासनाचा आम्ही निषेध केला. शासनानं लवकरात लवकर ही वाळू चोरी नाही थांबवली, आता आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.